हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर टायटल वाचून तुम्हाला टायटल लिहिलेलं वाचलं ना तर कळणच काय कशामुळं हे काय अडचण आहे काय नाही. पण म्हणजे मला असं सांगायचं, आपण जे नातेवाईक म्हणतो ना ते नातेवाईक फक्त नाव ठेवायला असते आणि वेळेला गरज पडली ना तर कुणीच आपलं नसतं. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मला तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या सपोर्टची खूप लई गरज आहे, खरंच गरज आहे. आणि ते तुमच्या सपोर्टशिवाय तर शक्य होऊ शकत नाही, कारण आता डोक्यावरून पाणी चालले तर लोकांचं ऐकून ऐकून फार असं नाही का हे झालं आहे. तर हे काय आहे आणि कसली अडचण आहे हे तर मी तुम्हाला आत्ता नाही सांगू शकत. ज्यावेळेस माझे मी करून दाखवीन हां, पण ते पण तुमच्याशिवाय होणार नाही. तुमचा सगळ्यांचा मला सपोर्ट पाहिजे. तुमच्या सपोर्टशिवाय काहीच होऊ शकणार नाही आणि तुमचा सपोर्ट असला तरच मी पुढचा पाऊल उचलू शकणार आहे. मला तुमच्या सपोर्टची खूप लई गरज आहे, खूप गरज आहे. तर मला मदत करा आणि तुमची एक बहीण म्हणून आपण एका बहिणीला मदत करतोय असं समजून मदत करा. पण मला तुमच्या मदतीची आज खूपच गरज आहे. मला असं कधीच वाटलं नव्हतं का मी एवढा इमोशनली ब्लॉग बनवून नाही का तुमच्यापर्यंत पोहोचेन. पण काय म्हणतात ना, फॅमिली असल्यावर आता यूट्यूबची आपली फॅमिलीच आहे, त्याच्यामुळं फॅमिलीपासून काही सुखाचं हे असलं तरी फॅमिलीत व्यक्त करतो आणि दुःख असलं तरी फॅमिलीतच व्यक्त करावं लागतं. तर त्याच्यामुळं मी आज तर तुम्हाला सांगणार नाही माझी कसली अडचण आहे, पण ज्यावेळेस ती अडचण दूर होईल ना त्यावेळेस मी तुमच्या संग नक्की शेअर करीन. आणि एका मुलीला म्हणा, एका स्त्रीला म्हणा, तर तिच्या समजा सासरी सपोर्ट नसेल आणि माहेरूनही सपोर्ट नसेल तर तिने कुणाकडं हे मागायची, मदत मागायची. तर असंच काहीतरी संकट आहे माझ्यावर असं तुम्ही समजा. तर आणि त्या मुलीला आईवडीलही नाही आहेत, भाऊ आहे असूनही त्याचा नसल्यासारखा उपयोग आहे. भाऊजाई आपली नसते हे सगळ्यांनाच माहिती आहे.
आणि जे करून माणूस दुःख आई लेकीचं लेकीला काय दुःख आहे ते आईला कळतं, तसं बाकी कोणालाही कळत नाही. आणि सांगूनसुद्धा आपण त्यांच्याजवळ आपले म्हणून व्यक्त करतो, पण त्याचाही उपयोग होत नाही. कारण ह्या कानाने ऐकतात, ह्या कानाने सोडून देत असते. तर अशा वेळेस आहे ना कुणीच धावत नसतं आणि कुणालाही ज्याला त्याला ज्याचं त्याच्या याचं पडत असतं, ते आपण बी समजून घेऊ शकतो. कारण चुली झाल्या दोन आणि तुम्ही आम्ही कोण असे असतं. तर एकदा लग्न करून दिल्यावर मुलीचं आईवडील आहे तोपर्यंतच काय असन ते. आणि कारण आईवडिलांना कसं असतं, नाही सांगितलं ना तरी दुःख कळतं. ते त्या दुःखात, लेकरांच्या दुःखात सामील होतच असतात आणि त्यांना ते जोपर्यंत लेकराला दुःख आहे तोपर्यंत आईवडिलांचं मन शांत राहत नसतं. आणि पण आईवडीलच नसल्यावर आपण सांगून तरी कोणाला काय करणार आहे कोणा. तर अशीच काहीतरी अडचण आहे, तुम्ही समजून घ्या तुमच्या बहिणीची अडचण. तर मला एवढंच सांगायचं का मला तुमच्या मदतीची खूप म्हणजे खूप लय गरज आहे, खूप लय गरज आहे. तर मला मदत करा. ज्यावेळेस मला जी अडचण आहे ती माझी अडचण दूर होईल त्यावेळेस मी नक्की शेअर करीन का मला अशी अशी अडचण होती आणि तुमच्या सपोर्टमुळं हे घडलं, मी सक्सेस केलं. तर मी नाही केलं, तुम्ही सगळे मला सपोर्ट करून पुढं ढकललं असं मी म्हणेन. तर आता म्हणजे मी काय काय बोलू आणि काय नाही हेच असं हे होत नाही. तर कसं सांगावं तेच कळत नाही. सांगायचं फक्त एवढं, सासरच्या आणि माहेरच्या दोन्ही बाजूमध्ये मध्ये एक स्त्री दबली आहे. तर म्हणजे असा विषय असतो का आणि सासरकडच्या लोकांची अपेक्षा असते का तिच्या माहेरच्या लोकांनी करावं, तिच्या माहेरच्या लोकांना काळजी नसावा का. आणि माहेरी आईवडील नसल्यामुळं माहेरच्या लोकांचं म्हणणं येतं की बुवा आता त्यांच्या घरच्या त्यांच्या याचा प्रश्न आहे, त्यांच्या घराचा प्रश्न आहे, त्यांच्या त्यांचा घरगुती प्रश्न आहे, तर तिच्या घरच्यांनी करायला पाहिजे असं म्हणून दोन्ही साईडनी दबाव येऊन स्त्रीमध्येच हे होती, अशी एक परिस्थिती माझ्यावर निर्माण झालेली आहे. तर मला ह्या संकटातून काढण्याचे प्रयत्न तुम्हीच करू शकता आणि तुमच्या सपोर्टशिवाय मी काहीच करू शकत नाही. मला याच्यातून बाहेर निघायला प्रयत्न करायला आणि पुढं चालायला तर मार्ग फक्त एवढाच आहे का मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. याच्या पुढं मी जास्त तर काहीच सांगू शकत नाही किंवा कसं घडतंय, कोण काय म्हणतंय, ते काय असतं माहिती आहे का. आधीच जर आपण जर सांगितलं ना तर हे हे असं ते तसं, तर त्याला काय होतं का आणखीन थोडं असतं ना तिथं मोठं होतं. तर त्याच्यामुळं जास्त काही मी आता सांगू शकत नाही. पण हां, ज्यावेळेस मी ह्या अडचणीतून बाहेर निघाल ना त्यावेळेस मी डायरेक्टली नाव घेऊनसुद्धा सांगणार आहे की मला अशी अशी अडचण होती आणि ह्या या गोष्टीचा प्रॉब्लेम होता आणि माझ्या घरचे असे बोलले की माझ्या माहेरचे तसे हे झाले आणि कुणी कसे अंग काढून घेतले. तर तुम्हाला सांग, मला आज गरज आहे तर आज त्यांचा सपोर्ट नाही, तर उद्या माझ्या यूट्यूब फॅमिलीमुळे जर माझं सक्सेस होत असेल तर मी खुशीत ह्या लोकांना, आनंदाच्या घडीत ह्या लोकांना घ्यायचा माझा काही विषय येत नाही आणि मी घेणार पण नाही. माझं एकतर पहिल्यापासूनच तसंच असतं का बुवा आपण मी प्रत्येकाच्या दुःखात सामील होते आणि ज्यावेळेस माझ्यावरच वेळ आली तर सगळ्यांनीच असे नाही का हात मागे घेतले तर मग आता कोणाबद्दल काय म्हणायचं, कारण आईवडील नसल्यामुळं बाकी कोणाला काही म्हणताच येत नाही ना. आणि इकडं सगळे आहेत पण त्याचा काहीच उपयोग नाही, मग काय करायचं. असे समजा दोन्ही बाजूनी हे होऊन जर मधीच स्त्री दबून तिचं आयुष्य याला जात असेल, तिचं आयुष्य थांबलं असेल तर अशा वेळेस काय करणार आहे आपण? तुम्हीच सांगा मला नेमकं काय करायला पाहिजे मी.
चल ठेवू बाटली.
दमसुद्धा नाही मध्ये यायला.
तर खूप मोठी संकटाची घडी आहे आणि आज तर बोलता खूप येतं आहे हां, पण बोलायचं नाही. बोललं तर समोरचे मनं दुखत आणि आपला तर त्याच्यापासून काहीच फायदा नाही. त्याच्यामुळं आज तर बोलायचं कुणालाच काही नाही. पण ज्यावेळेस आपण याची बोलायची वेळ येईल ना, तर त्यावेळेस पण चान्स सोडायचा नाही. हे तर असतंच, कारण आधी आपण सहन केलेलं असतं ना. किती सहन करावं लागू राहिले, किती हे करावं लागू राहिले, ज्याची त्यालाच माहिती असतं. तर मला एवढंच म्हणायचं का मी जे काही करीन ते भगवंताच्या दिलेल्या रस्त्यावरच चालून करणारे. पण मला तुमच्या सपोर्टची भरपूर गरज आहे, खूप गरज आहे, लई गरज आहे. तर तुम्हाला कळकळीची विनंती आहे, माझा ब्लॉग पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा. तर मी लवकरात लवकर ह्या संकटातून सुटो असे प्रत्येक मुलीची इच्छा असते. ह्या संकटात मुलगी जर सापडली ना तर खूपच तिची बिकट परिस्थिती होती, कारण तिला जगणं आणि मरणं दोन्ही एक होतं. जगली तरी मेल्यासारखीच आणि मेली तरी कोणाला सुख दुःख नसतं, असं असतं. म्हणून मला या संकटातून आणि समजा जे बोलतेत ना तर पण आता जाऊ द्या, त्यांना मी आत्ताच काही म्हणणार नाही आणि मला म्हणायचं आहे नाही. फक्त माझं एवढंच होणार आहे का समजा आज मला त्यांचा सपोर्ट नाही आहे ना, तर उद्या माझ्या खुशीत पण त्यांना यायचा काही अधिकार नाही आहे, एवढं मी नक्की म्हणेन. मला माझ्या फक्त यूट्यूब फॅमिलीकडून सपोर्ट पाहिजे आणि माझी यूट्यूब फॅमिलीच भक्कम आहे. मला यांची गरज पण नसतीच, कारण आज नाही आहे ना तर उद्या काय कारण आहे यांच्या हे मोत्या मोत्या करायचे, हे का नाही? उद्या काय कारण येतं यांना आपल्या याच्यात सामील करायचं? आज गरज आहे तर आज नाही ना हे करीत ते आपल्याला जवळ करीत, जवळ करीत म्हणजे जवळ तर करतच असते, पण इथून वर असतं ना ते. मग जसं समजा आईवडिलांना कळकळ लागते तसं तर कुणालाच नाही लागत. मग यांचा काय उपयोग आहे? नावाला सगळी नाते आहेत आणि वेळ आली तर कुणीच नाही. तर प्लीज माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, माझा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा.